तर पोचलो आपण. चला. नमस्कार मित्रांनो, मी tejasrane, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजचा व्लॉग थंबनेलवरनं कळत असत की आपण जातो कशेळी बीचला, कशेळी पॉईंटला, तिकडे सनसेट पॉईंट आहे. पण आम्ही दुपारी काय झालं आमचा की आम्ही गावी गेलो होतो जैतापूरला, तिकडनं आता ratnagiriला निघतो. तर भाऊ बोला आपण तिकडे जाऊया, माझा एक व्हिडिओ पण होईल आणि तुमका पण दाखवेन त्याच्यामधनं, तर म्हणून म्हटलं तिकडे जाऊया. तर आता मी अर्ध्यावर आतमध्ये येईल आहे खरं म्हणजे, हो इकडचं रोडचा काम चालू आहे, इकडनं का येऊ नका, पण टू व्हीलरसाठी आता काम थांबला होता त्याच्यामुळे मी इकडनं येईल आहे. तर दुसरं रोड दाखवलं आहे, तिकडनं वरनं एक रोड हा मधनाच, तिकडनं येऊ शकतो. तर जाताना मी तिकडनं जाऊ. तर हो इकडचं हो एक रोड, ह्याचं काम चालू आहे. आणि ह्या इकडनं एक फाटो पडता तिकडे आतमध्ये, आपल्या जायचं तिकडे. तर ह्या समोरच घर पण दिसता भारी, हे बघा घर आता मंदिर नाही हा, तर एक भारी वाटतं एकदम. आणि हो पुढचा परिसर. तर आता डायरेक्ट आपण जाऊया कणकादित्य मंदिर पण बघूया आणि kasheli सनसेट पॉईंटसुद्धा बघूया. तर चला. तर मित्रांनो आता आम्ही येलो मंदिराच्या इकडे, श्री कनकादित्य मंदिर कशेळी. तर चला आपण एंट्री करूया इकडनं. समोरच इकडे गाय पण आहे, हे बघा. जाऊया आतमध्ये. हे प्रवेशद्वारात चप्पल काढू नये, चप्पल स्टँड आत आहे, त्याच्यामुळे आपण चप्पल घालून आतमध्ये जाऊया. इकडनं ह्या साईडला तिकडे एक दुकान पण हा, इकडे एक छोटा मंदिर वाटतं, चप्पलकडे तिकडे साईडला. तर आता येलो आपण. तर भक्तगणांनी हातपाय धुवूनच मंदिरामध्ये प्रवेश करावा. इकडे विहीर हा, इकडे हातपाय धुसाठी हा. चला आत जाऊया. तर ह्या असा मंदिर एक नंबर, पूर्ण लाकडाचा काम वगैरे सगळे डिझाईन बघा जबरदस्त.
तर इकडे फोटो काढून आहेत म्हणून लिहिलेला, त्याच्यामुळे आपण आतमध्ये व्हिडिओ फोटो काही करत नाही, बाहेरनंच बघूया. तर आम्ही दर्शन तर आम्ही दर्शन घेऊन बाहेर येलो आणि पूर्ण शांत वातावरण आहे. इकडे बोलूक पण कसं तरी वाटतं, कारण आवाज पूर्ण घुमता. ते बघा. तर बाहेर पण छोटी छोटी मंदिरं आहेत, इकडे का इकडे का आणि इकडे का. तर लांब ना बघूया आपण बाहेरनंच. समोर तुळस आहे का, मस्त वाटतं. हो बाकीचं परिसर वगैरे. विष्णू मंदिर श्री आर्य दुर्गा श्री आर्य दुर्गा देवीचं मंदिर बाजूकचा. त्याच्या पुढे ओम नमः शिवाय शंकराचा वाटतं आतमध्ये, पिंडी आतमध्ये शंकराची. अजून काय आसपास तिकडे त्या साईडला श्री कनकादित्य मंदिर रंगमंच. आणि हो एकदम पूर्ण साईडचा भाग मस्त. आंब्याक पण मोहर इलेलो हा. लवकरच आंब्याची वाट बघतो आम्ही पण, लवकरात लवकर धरून दे. तर हो पूर्ण पाठचा भाग. त्या साईडला सोलर पण दिलेले आहेत वाटतं, सोलर पॅनल. मंदिराच्या जरा मागच्या बाजूक जाऊया आपण, ओपन आहे का बघूया. हो पाठीमागचा दरवाजा मंदिराचं. इकडे आसपास गा घरं आहेत. हो पूर्ण ओपन स्पेस हा, मस्त वाटतं एकदम. इकडे नारळ आणि पोपळी, इतर लोकांच्या बाजूच्या लोकांच्या जागा असतील बाजूक, बघू छान वाटतं एकदम. तर चला आपण आता जाऊया बाहेर, आपल्या एक सनसेट पॉईंटला जायचं अजून. तर तर चला डायरेक्ट आपण आता सनसेट पॉईंटला जाऊया. चला.
तर आम्ही पोचलो सनसेट पॉईंटला. तर एकदम म्हणजे पाठी जरा थांबलो, तिकडनं व्ह्यू कसं दिसतात बघूया. तर ह्या बघा आम्ही पोचलो आहे, तुमका दाखवत आहे. हे बघा, हो पूर्ण साईडचं बघा, ह्या बघा एक नंबरमध्ये. तर हो तो sunsetpoint म्हणजे कसा बघा, दगडे वेगळे आहेत वरती, त्याच्यावरती त्यांनी बांधले नाही हा. म्हणजे चांगला एक पॉईंट निवडून व्यवस्थित बांधलेला. पर्यटकांका आवडत असा, भरपूर जणांका आवडला, भरपूर जण लांबना लांबना येतात इकडे फिरूसाठी. लाटा पण एकदम मस्त, छोटासा फक्त हे हा वाळूसारखी कडेवर उतरूसाठी. खाली फोटो बिटो पण काढतात बघा. आणि ते जे गुफेसारखा जो भाग दिसता तो इकडे खाली या, आपण तिकडे त्या साईडला जाऊया आणि तिकडनं बघूया. तर ह्यो असं पूर्ण व्ह्यू. तर जाऊया आपण आता आपल्या त्या साईडला पुढे जाऊ लागत. आम्ही आता गाडी इकडे थांबवलेलो, तिकडनं जरा पुढे जा तिथपर्यंत जाऊया. पायऱ्या तिकडे येऊची जायची व्यवस्था केली नाही मस्त. छोटीशी दुकानं पण दुकानं पण इकडे.
अरे बैग में थोड़ी चार्जर मेरे पास है, गाड़ी में थोड़ी इधर है.
तर पोचलो आपण. चला ह्योच तो sunsetpoint. हा ह्या बघा,
त्याचा हे कॅमेरा लय भारी येते. हो, वाईट का वाईट.
आणि समोर ती गुफा जी गुफासारखा जो दिसता ते आता नाही, गुफा नाही आहे ती तसं. समोर नाही सर्व समुद्र व्यवस्थित क्लिअर एकदम. आणि हा कडा पूर्ण बघा, हे फोटो विटो काढतात तिकडे, पोरा मजा करतात, मस्त पाणी येतं. तर चला मित्रांनो, या व्हिडिओचं एंड आपण इकडेच करूया, कारण आमका पण ratnagiri त जायचा घाईघाईत, त्याच्यामुळे नीट दाखवू शकले नाही. खाली पण तिकडे समुद्राच्या तिकडे गेले नाही मी तिकडे. तर हो व्हिडिओ कसं वाटलं सांगा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईबसुद्धा करा. तर चला बाय, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.